मी बंद केलं. तुम्हाला गेट वेट उघडाय नाही म्हणलं, मरणाची घाण घाण सकाळी एक बिंडा का झाडून काढला.
बरं ऐका, मी तसं काय म्हणणार, मी आलतो स्वतःसोबत, मी त्याला म्हणलं गेट उघडून दे.
अरे बाबा, कोण आलत?
मी स्वतः आता जस्ट.
हा, बरं, आता कोण आलत दर्शनाला तुझ्या संग?
दर्शनाला माझी मावशी ना, माझ्या मावशीचा अपंग मुलगा आहे.
हा, कोण आहे?
मग त्यांना म्हणलं गेट उघडून दे.
मग आता ऐकून घे मला.
हां.
दर्शन देवात सगळी लोक पाया पडून गेलेली दिसते ती ना पायरीला.
कुठं आहेत पायरीला?
पायरीला कोणा?
तुम्ही मेनच गेट बंद केले.
मग मेन गेट कशाचं? तिथं कुंडापाशी पायरीला गेटला पाय पडून जातात ना.
कसं?
अख्खं गाव पाय पडून जाते.
कसं असं तुळजापूरमध्ये बंद नाही?
एक तुळजापूरमध्ये असेल, तुळजापूरमध्ये आमदारी आम्ही घाण काढून वैताग आला.
बरं, तुम्ही काढू नका, तुम्ही सूचना द्या, तिथं फलक लिहा तुम्ही.
काय म्हणून?
की तुम्ही इथं घाण केलं तर तुम्ही स्वतःच्या जिम्मेदारीने काढायचं म्हणून.
कोण करताय ते? हो, रस्त्याचं गो काढलं तर आम्ही.
मग हे आता रस्त्याचं वेगळं आहे.
हा, रस्त्याचं गो काढलं ते आणि त्यांना मोकळं सोडल्यावर मध्ये सोडते ती काय ती?
मी ते म्हणणार दाजी, रस्त्याने देवाच्या ठिकाणी कोण घाण करणार का?
एक देऊळ फक्त रविवारी खुला राहते. या आता ही कोंगाडी जाऊ दिवाळी पोतूर असंच राहते, दिवाळीपासून मोकळं राहते.
मग कोंगाडीच कोण मारले तुम्हाला? आमचे पाहुणराळेच म्हणून मारलं.
पाहुणे रावले, पाहुणे रावले, सकाळी यायचं ना पूजा टायमात मग.
हा, किती वाजले दाजी आता?
हा, किती वाजले मग? आता 6 वाजता उघडतंय, 6 वाजता येऊ दे की मग.
मग
6 वाजता आता उघडते, पूजा करा येऊ दे.
तसं टायमिंग आहे का?
हा, 6चं टायमिंग आहे पूजा करायचं, देव धुवून पूजा करते, 6 वाजता येऊ दे.
6 ते किती?
एक तासभर असते.
आणि सकाळी?
सकाळचं टायमिंग नसते बघ, सकाळी 6 वाजल्यापासून 9 10 वाजेपर्यंत असते. कोंगाडी चालू झाली की बंद करतो.
मग आता कोंगाडी तर 24 तास चालू आहे.
कोंगाडी दिवाळीपत्र असंच असते, मग ते इथून गेल्याशिवाय आम्ही बंदच करत नाही.
आपण तुम्ही मेन गेट का बंद करला? तुम्ही मेन मंदिराचं
घाण करतील कोण? मध्ये सावलीला जाऊन बसल तिथं ज्याला लोक घाण करायला लागले.
मग तुमचं एवढं ही जे मंदिर ट्रस्ट चालू आहे, त्याला CCTV camera आहेत.
तू काय कर, तुझा व्हिडिओ कर माझा, काय रेकॉर्डिंग कर, तुला काय करायचं कर बस. आता सगळी जमली, त्यात तू राहिला होता काय?
मी राहायला काय विषय? मी माझ्या बाबा मी कधी मी हा करायला मी ऐका, मी कधी कोणाला पाठवायची काय गरज नाही.
नाही, नाही, तू व्हिडिओ माझा जे करायला लागला, कोणाला पाठवतोय? तू माझा व्हिडिओ कोणाला पाठवतोस? मग तू काय व्हिडिओ करायला लागलास माझा?
करायला की मग.
हा.
तुम्ही तेवढ्या हक्कानं बोला फक्त, मला बाकीचं बोला.
काय मी मग तुझा व्हिडिओ करा काय संबंध आहे?
संबंध आहे ना.
काय संबंध आहे?
विचाराचा अधिकार आहे का नाही?
विचारा, मी तुला सांगितलं का नाही? मी तुला सांगितलं ना काय काय अडचण आहे ती?
काय अडचण आहे मला सांगितलं बाजूला विषय.
सांगितलं ना, मग विषय भेटला ना.
ओके.
व्हिडिओ करून तुला करायची काय गरज आहे?
बरं म्हणलं की मी नाही म्हणलं.
हा, मी करतो व्हिडिओ. तुमचं काम आहे का येऊन दारू पिऊन तमाशा करायचा?
हां, चल. बरं, ठीक आहे.
हा, मी बी करतो, मला करता येत नाही का? तुम्ही जाता दारू प्यायला.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, असू दे. तुम्हाला मोकळा काय काय नाही काय उठायचं बाटल्या घेऊन दारू प्यायला बसायचं कुठं बी जाऊन.
बरं बरं, ठीक आहे.
हा.
मी स्वतः भैया बोबडे, तीर्थ बुद्रुक, नागोबा येथील व्हिडिओ काढून टाकत आहे. पूर्ण भाविक भक्तांना इथं दर्शनासाठी नो एंट्री, टायमिंग संपला आहे म्हणून गेट बंद केलेलं आहे. पुढचा आपण भाविक भक्तांची प्रतिक्रिया विचारू शकता.
सर बोलो, क्या बोल रहे हो?
हम 300 किलोमीटर दूर से आए हैं दर्शन करने के लिए। हर साल आते हैं, हर साल खुला रहता है, हम आके दर्शन करके जाते थे। पर अभी आए तो वो मंदिर के आदमी थे, उन्होंने टाइम हो गया बोल रहे हैं, 7 के बाद ही खुलेगा, अभी नहीं खुलेगा।
अभी कितना टाइम बजा है?
अभी तो 3:30 बजा है।
दिखाओ घड़ी में आपके मोबाइल वो सही नहीं दिख रहा. मोबाइल है क्या आपका? मोबाइल में टाइम दिखाओ.
ये देखो, 3:37 हुआ है अभी।
नहीं दिख रहा है वो. एक मिनट, एक मिनट.
बोल रहे कि अभी 7 बजे के बाद ही मंदिर खुलेगा, तब तक नहीं खुलेगा। अगर आपको दर्शन करना है तो पूरा बाहर से ही करके जाओ बोल रहे हैं।
कहाँ से खड़ा गया है? ये कुंड के पास.
हाँ, बाहर का गेट, सभी बाहर के गेट, मेन मंदिर का बंद करे तो भी चलेगा, बाहर से दर्शन लेते थे हम, पर आगे का और पीछे का सभी गेट ताला किया हुआ है।
ये देखो, वो है पहला गेट, मेन मंदिर का.
सभी भक्त लोग को बहुत दिक्कत हो रहा है।
ठीक है, आप बोलो.
थोड़ा प्रशासन, मंदिर का जो प्रशासन है वो लोग इसके बारे में ये करना है।
आप बोलो. आपको मराठी आते हैं? किसको मराठी आते हैं? मराठी में बोल सकते हैं.
तुम्ही सांगा ताई।
आम्ही दर्शनासाठी तेवढ्या लांबून, माझं मुक्का अपंग असून कॅन्सर हॉस्पिटलमध्ये असल्याला मला लई इच्छा आहे नागोबाला बघायचं, म्हणून त्यानं हितापर्यंत आले. त्यानं दर्शनाची वेळ गेल्या म्हणून आम्हाला दर्शन देईना, म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला.
कुठून आला तुम्ही सांगा.
आम्ही कुरनूरमध्ये आहे ना.
कुरनूरमधून. आता कुठं तुम्ही थांबलेलं दाखवा. हे कुंडापाशी.
कुंडापाशी. हां, मग माझ्या मुलाची लई इच्छा होती नागनाथ महाराजाला बघायचं. त्यानं खास कॅन्सर हॉस्पिटल, कॅन्सर, रक्तातला कॅन्सर झालेला आहे. त्यानं दर्शन घ्यायसाठी त्यानं इथपर्यंत आलेला आहे.
गेल्या वर्षी चालू होता टाइमपर्यंत.
केमो चालू आहे ती त्याला सध्याला.
हां, बोलू शकता तुम्ही, त्याचा काय विषय नाही.
गेल्या वर्षी चालू होतं या टायमापर्यंत. आता आम्ही आल्या पण चालू होतं, बाहेर घालून आपल्याला म्हटलं चावी घाल.
दरवर्ष चालू रहते, हे टाइमला येऊन आम्ही इथं दर्शन करून
हा, दरवर्षी.
गेट दाखवू शकतो.
जेवण करून जातो.
हा, एक मिनिट बघा सगळ्यासमोर. हे कुंड आहे, हे गेट आहे आणि झूम करून दाखवतो पलीकडचं गेट आहे. दोन्ही पण गेट बंद आहेत.
हर साल यहीं पर आकर हम दर्शन करते, यही टाइम पर आकर दर्शन करते और यहाँ पर आके बैठ के खाना खाकर जाते हो झाड़ के पीछे परमिशन लेके। गए साल उन्होंने ही परमिशन दिए थे, मंदिर के आवरण में नहीं करते थे हम लोग, साइड को करते थे। इस बार अंदर दर्शन देने के लिए रेडी नहीं। हम लोग तुळजापुर दर्शन करके या हर साल आते।
ठीक आहे,
अभी 7-8 साल से आ रहे, 7-8 साल से यहीं पर आके खाना खा रहे। इस बार ऐसा परमिशन नहीं दे रहे। यही रूल्स है क्या भगवान के दर्शन के लिए?
ठीक है, ठीक.
आप लोग अंदर से दर्शन मत दीजिए, लॉक रहने दो, हमको बाहर से तो कर सकते ना।
उधर और दूर का
ಒಳಗ್ ಕೂತಿದ್ರಿ ನೀವು? ಹೇಳ್ರಿ, ನೀವು ಒಳಗ್ ಕೂತಿರ್ತಾನ ಮೊಬೈಲ್ದಾಗ ಹೇಳ್ರಿ.